आज मंगळवार 30 जुलै 2024. संत मत्तयच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू लोकसमुदायास निरोप देऊन घरात गेला. तेव्हा त्याचे शिष्य त्याच्याकडे येऊन म्हणाले, शेतातल्या निंदणाच्या दाखल्याची आम्हास फोड करून सांगा. त्याने उत्तर दिले की, चांगले बी पेरणारा हा मनुष्याचा पुत्र आहे. शेत हे जग आहे. चांगले बी हे राज्याचे पुत्र आहेत. निंदण हे त्या दुष्टाचे पुत्र आहेत. ते पेरणारा वैरी हा सैतान आहे. कापणी ही युगाची समाप्ती आहे आणि कापणारे हे देवदूत आहेत. तेव्हा जसे निंदण गोळा करून अग्नीत जाळतात तसे युगाच्या समाप्तीस होईल. मनुष्याचा पुत्र आपल्या दूतांना पाठवील आणि ते सर्व अडखळविणाऱ्यांना आणि अनाचार करणाऱ्यांना त्याच्या राज्यातून जमा करून त्यांना अग्नीच्या भट्टीत टाकतील. तेथे रडणे आणि दात खाणे चालेल. तेव्हा नीतिमान आपल्या पित्याच्या राज्यात सूर्यासारखे प्रकाशतील. ज्याला कान आहेत तो ऐको. चिंतन. शुभवर्तमानात येशू निंदणाच्या दाखल्याची फोड करून सांगतो. त्यात तीन गोष्टी लक्षात घेता येण्यासारख्या आहेत. पहिली गोष्ट, हे जग एखाद्या शेतासारखे आहे. दुसरी गोष्ट, या जगात दोन प्रकारच्या शक्ती एकाच वेळी कार्यरत असतात, परमेश्वर आणि सैतान. मात्र दोघांचे सामर्थ्य समसमान नाही. आणि तिसरी गोष्ट, अंतिम न्याय करणारा देवच आहे. हे जग एक प्रकारचे शेत असल्यामुळे या शेतात कोणीही काहीही पेरू शकतो. आपण जे पेरू तेच उगवणार आहे. चांगल्या झाडाला चांगली फळं यावीत आणि वाईट झाडाला वाईट फळे यावीत, त्याप्रमाणे या जगात आपण जे पेरू तेच आपल्याला गोळा करावे लागणार आहे. तरुणपणी लावलेले दिवे म्हातारपणी प्रकाश देतात, तसेच तरुणपणी पेरलेले सुरुंग म्हातारपणी फुटतात असे म्हणतात. परमेश्वराशी सहकार्य करायचे की सैतानाशी हात मिळवणी करायची ते सर्वस्वी आपल्या हाती आहे. देवाने आपल्याला निवडीचे स्वातंत्र्य दिलेले आहे. मात्र शेवटी देव आपला न्याय करणार आहे याचे भान माणसाने सतत ठेवायचे असते. मी या जगात कोणकोणत्या चांगल्या गोष्टींची पेरणी करतो?